नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. येत्या 2 फेब्रुवारी रोजी खानापुरात हिंदू धर्म जागृती सभेचे आयोजन. तालुका मलप्रभा क्रीडांगणावर सायंकाळी 4 वाजता होणार कार्यक्रम. खानापुरात भारतीय सेवा युवा मंचचे प्रमुख पंडित ओगले यांची पत्रकार परिषद. पाहुयात या पत्रकार परिषदेत पंडित ओगले काय म्हणाले ते.
मित्रांचं मी भारतीय सेवा मंचच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. 2 फेब्रुवारी मलप्रभा क्रीडांगण ठीक संध्याकाळी 4:30 वाजता भारतीय सेवा मंचच्या वतीनं आम्ही खानापूरमध्ये हिंदू धर्म जागृती सभेचं आयोजन केलेलं आहे. तर या हिंदू धर्म सभेसाठी आपले आवरळी बिळकीमठचे स्वामी चन्नबसव देवरू सगळ्या खानापूर पूर्व भाग असो किंवा आमचा मराठी भाग असो, या दोन्हीकडे प्रवचन कीर्तन करतात आणि त्यांना धर्माचा आणि हिंदुत्वाचा सुद्धा फार मोठा अभ्यास आहे, ते उपस्थित असणार आहेत. तसंच आपले हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपले हिंदुत्ववादी प्रखर हिंदुत्ववादी नेते धनंजयभाई देसाई हे सुद्धा या धर्मसभेला उपस्थित असणार आहेत. त्यांचं सुद्धा मार्गदर्शन संपूर्ण खानापूर तालुक्याच्या व बेळगाव जिल्ह्याच्या सर्व माझ्या हिंदुत्ववादी युवकांना असणार आहे. तर ही धर्मसभा का आणि कशासाठी सगळ्यांना माहिती आहे. आम्ही तर हिंदू संघटनेच्या कुठल्या जातीच्या विरोधात नाही का कुठल्या भाषेच्या विरोधात नाही आहे. खरं आमच्या होणाऱ्या बांगलादेशवरती हिंदूंवरती अत्याचार, वक्फच्या बद्दल तुम्हाला माहिती आहे की या राज्यभरामध्ये वक्फच्या नावान काय काय उलाढाल चाललेला आहे. ह्या संपूर्ण देशभरामध्ये त्यांची संपत्ती किती क्रमांकावर, तिसऱ्या नंबरावर त्यांची संपत्ती आली. जी लोक या भारतात राहून पाकिस्तानविषयी प्रेम करतात, जी लोक या भारतात राहून बांगलादेशवरती प्रेम करतात, ज्यांना वंदे मातरम भारत माता की जय म्हणा लाज वाटते, अशा या लोकांना ठेचायसाठी विरोध करण्यासाठी ही धर्मसभेचं आयोजन केलेलं आहे. खानापूर तालुक्यामध्ये आणि या राज्यभरात देशभरामध्ये गोहत्या बंद किंवा धर्मांतरला आळा बसण्यासाठी ही धर्मसभेचं आयोजन करणार आहे. तरी मी विनंती करतो, ही जे धर्मसभा मी करालोय ही कुठली राजकीय सभा नाही आहे, कुठली पक्षाची सभा नाही आहे आणि ही सर्व हिंदू समाजासाठी सभा आहे. त्यामध्ये कुठलाही पक्ष असो, आता आमच्या 10-12 पक्ष आहेत तालुक्यामध्ये, त्याला हिंदू भगव्या झेंड्याखाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारावरती ही धर्मसभेचं आयोजन होणार आहे. तर मी खानापूरमधले सर्व वारकरी संप्रदाय असतील, आपले स्वामी समर्थ केंद्रामधले स्वामी भक्त असतील, आई कलावंतीचे भक्त असतील, आपले जेवढी संप्रदाय आहे, जेवढी आपल्या 18 पगड जाती जमातीला आणि 12 बदल शिवाजी महाराज कसं घेऊन गेलं त्या प्रकार सर्व दलित लोक असतील, आपले मराठा असतील, ब्राह्मण असतील, लिंगायत असतील, जैन असतील, सर्व लोकांसाठी ही धर्मसभेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. तर ठीक 4:30 वाजता आपल्या आंबेडकरांच्या मूर्तीला पुष्पहार होणार आहे. त्याच्यानंतर संत बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीला हार अर्पण करून तिकडं आम्ही अगदी वारकरी संप्रदायाचं भजन करत त्या ठिकाणी ग्राउंडवरती येणार आहे आणि ग्राउंडवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं मूर्तीचं पूजन व भारत मातेचं पूजन व अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. तर मी मनापासून विनंती करतो की खानापूर तालुक्यातील सर्व, त्यामध्ये व्यापारी वर्ग सुद्धा असतील, त्या सर्व लोकांनी या धर्मसभेला थाटामाटामध्ये फार मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याची कृपा करावी. जय श्रीराम. माता की जय. जय श्रीराम. ಬರುವ 2ನೇ ಫೆಬ್ರವರಿ ಸಂಡೇ ರವಿವಾರ ದಿವಸ ಖಾನಾಪುರ್ ಮಲಪ್ರಭಾ ಕ್ರೀಡಾಂಗಣ ಜಾಂಬೂಡಿ ಕ್ರಾಸ್ 4:30 ಗಂಟೆಗೆ ನಾವು ಹಿಂದೂ ಧರ್ಮ ಜಾಗೃತಿ ಸಮ್ಮೇಳನದ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಆ ಧರ್ಮ ಸಭೆ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಮ ಅವಳಿ ಮಟ್ಟದ ಪರಮಪೂಜ್ಯ ಸ್ವಾಮಿ ಚನ್ನಬಸವ ದೇವರು ಅವರು ಬರ್ತಾ ಇದ್ದು, ಎಲ್ಲರಿಗೆ ಗೊತ್ತಿದೆ, ಇಡೀ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಾ, ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆ, ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕ ಒಳಗ ಧರ್ಮದ ಬಗ್ಗೆ, ಸಂಸ್ಕೃತಿ ಬಗ್ಗೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ವೇದ ಪುರಾಣ ಬಗ್ಗೆ ಅವರು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಪ್ರವಚನ ಮಾಡ್ತಾರೋ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಪುನಾದಿಂದ ಹಿಂದೂ ರಾಷ್ಟ್ರ ಸೇನಾ ಅವರದು ಸಂಸ್ಥಾಪಕ ಮತ್ತು ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಪ್ರಖರ ಹಿಂದುತ್ವವಾದಿ ಮುಖಂಡರು ಧನಂಜಯ ದೇಸಾಯಿ ಅವರು ಬರ್ತಾ ಇದ್ರು. ಅವರು ಕೂಡ ಇಡೀ ದೇಶದೊಳಗೆ ಧರ್ಮದ ಕಾರ್ಯ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಾಗ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರು. ನಾನೇ ಭಾರತೀಯ ಸೇವಾ ಮಂಚವಾಗಿ ಒಂದು ವಿನಂತಿನೇ ಮಾಡ್ತೇವೆ ಎಲ್ಲ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಾ ಜನರಿಗೆ, ಇದು ಯಾವ ರಾಜಕೀಯ ಸಭಾ ಅಲ್ಲ, ಇದು ಎಲ್ಲ ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಸೀಮಿತವಾಗಿ ನಾವು ಎಲ್ಲ ಭಾಷಾ, ಜಾತಿ ಎಲ್ಲ ಬಾಜು ಇಟ್ಕೊಂಡು ನಾವು ಒಂದು ಹಿಂದೂ ಧರ್ಮ ಸಮ್ಮೇಳನ ನಾವು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಸೊ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಾ ಎಲ್ಲ ಸಂಪ್ರದಾಯ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಕೇಂದ್ರಗಳು ಅದ, ವಾರ್ಕರಿ ಸಂಪ್ರದಾಯ ಅವರು ಅದಾರ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ವ್ಯಾಪಾರಿ ಮಂಡಳು, ವ್ಯಾಪಾರಿ ಯಾರು ಅದಾರ, ನಮ್ಮೆಲ್ಲ ಹಿಂದೂ, ಯಾಕಂದ್ರೆ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ಇಡೀ ಭೂಮಿ ಅಂದ್ರೆ ನಮ್ದು ಕರ್ನಾಟಕದ ವೀರ ಕಿತ್ತೂರು ಚೆನ್ನಮ್ಮ, ಅದೇ ರೀತಿ ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣ, ನನ್ಗಡೆ ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣದ ಭೂಮಿ ಇದೆ. ನಾವು ಎಲ್ಲ 18 ಜಾತಿ ಜಮಾತಿದಿಂದ ಈ ಧರ್ಮಸಭಾ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಸೊ 4:30-5 ಗಂಟೆ ಒಳಗ ನಾವು ನೀವು ಎಲ್ಲ ಹಿಂದೂ ಸಮಾಜರು ಬನ್ನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ನಮ್ಮ ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇವೆ. ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.